तिथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसू घुसू आणायचा आणि देशमुख कुटुंबियांना धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्यानं सुद्धा फिरू देणार नाही मनोज जरांगी यांनी हे वादग्रस्त आणि चिथावणीखोर वक्तव्य चार डिसेंबरला परभणीत झालेल्या जनआक्रोश मोर्चात केलं आणि पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी अशा वादाला तोंड फुटलं संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आणि वंजारी समाजाच्या विरोधात मुंड्या विंड्या खरामखोर औलादी असे आक्षेपार्य शब्द प्रयोग ही त्यावेळी त्यांनी केले दोन समाजात ते निर्माण होईल अशी वादग्रस्त वक्तव्य मनोज जरांगे नेहमीच करतात पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातही ते जातीय रंग असा आरोप होतोय यावरून आता बंजारी समाजाबरोबर समस्त ओबीसी आक्रमक झाला असून मनोज जरांगे यांच्या विरोधात ठिकठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदने निदर्शने करून त्यांना तडीपार करण्याची देखील मागणी होते परळी आणि बीड शहर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हे नोंद झाले असून आज राज्यभर ठिकठिकाणी जरांगे यांच्यावर गुन्हे नोंद करण्यासाठी ओबीसी समाज सरसावलाय सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला वळण देण्याचा प्रयत्न कोण मोर्चात प्रक्षोभक भाषा शैली वापरून जरांगी साध्य करायचंय ओबीसी सा? समाज आणि नेते कशा पद्धतीने आक्रमक झालेत जरांगी विरोधात बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी होत असलेले ठिय्या आंदोलन हे ओबीसीच्या प्रति मोर्चाचे प्रतीक आहे का, का? यातून सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या पण एक महत्वाची सूचना तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा नऊ डिसेंबरला मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय निर्घुण आणि अमानवी पद्धतीनं हत्या करण्यात आली या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहला सर्वांनाच तीव्र वेदना झाल्या यात कुठली एक जात नव्हती तर संपूर्ण मानव जात होती बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीपासूनच या घटनेला काही जणांनी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला मराठ्यांचे मुडदे पाडू नका माझ्या जातीचा माणूस गेलाय असं म्हणत मनोज जरांगेंनी याची सुरुवात केली सरपंच संतोष देशमुख यांनी ही हत्या जातीय वादातून झाली नसून ज्या जातीच्या लोकांनी हत्या केली त्याच जातीच्या लोकांनी पिकवलेलं अन्न आम्ही खातो बावीस वर्षांपासून ते आमची शेती सांभाळतात त्यामुळे याला जातीय रंग देऊ नका मला वंजारी समाजाची लोक सुद्धा भेटायला येतात असं आव्हान सरपंच देशमुख यांच्या देशमुख यांना करावं लागलं मग मनोज जरांगे किंवा सोशल काही वाचाळवीर नेटकरी मराठा मराठा करत संपूर्ण वंजारी समाजाला आरोपीच्या पिंजरात का उभं करताय हा प्रश्न उभा राहतोय आरोपीला जात नसते पण सगळे आरोपी वंजारी कसे अशा अशाचे मेसेजही सह मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात बीड मोर्चातही मनोज जरांगे यांनी वंजारी समाज आणि महिलांबद्दल अपशब्द वापरले आम्ही ते शब्द इथे तुम्हाला सांगू शकत नाही असं बेताल वक्तव्य केलं त्याच दिवशी मराठी विरुद्ध वंजारी या वादाची पडली ज्याचं तीव्रपणे राज्यभर पसरत आहे मनोज जरांगे यांच्या परभणीतील वक्तव्याचा निषेध करत काल रविवारी वंजारी समाजानं परळी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याची भूमिका आंदोलकांनी त्यांनी घेतली दरम्यान या प्रकरणी मनोज जरंगे यांच्या विरोधात परळी पोलीस ठाण्यात बीएनएस एन कलम एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रविवारी दुपारपासून चालू झालेलं ठिय आंदोलन रात्री तीन पर्यंत चालू होतं जातीवादी जरांग्यांचं करायचं काय जाती जाती तेढ निर्माण करणारा जरांग्यांचा धिक्कार असो अशा घोषणा पोलीस स्टेशन समोरच करण्यात आलेल्या ठिय्या आंदोलनात देण्यात आल्या शेवटी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देखील चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी मनोज अदखलपात्र गुन्हा नोंद झाला आता प्रशासन त्याच्यावर काय कारवाई करतं हे पाहणं ठरणार आहे वंजारी समाज आणि नेत्यांकडून आजही मनोज जरांगेंविरोधात राज्यभर निदर्शनं करण्यात येणार येणारे त्यांच्यावर सर्वत्र ठिकाणी गुन्हे नोंद करण्यात येतील तोपर्यंत समाज शांत बसणार नाही असा आक्रमक पवित्रा वंजारी समाजाने घेतलाय वंजारी समाजाला टार्गेट करणं सोडलं नाही तर समज ओबीसी संघटना वंजारी समाजाच्या संघटना रस्त्यावर उतरतील असा इशारा टीपी मुंडे बाळासाहेब सरपंच संतोष देशमुख यांची चौकात फाशी देऊ तो आमचाही भाऊ होता पण मोजक्या व्यक्तींमुळे संपूर्ण वंजारी समाजाला का टार्गेट करण्यात येत आहे असा प्रश्न वंजारी समाज उपस्थित करतोय सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासून आक्रमक असणार आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील याबद्दल नाराजी व्यक्त केली मी स्वतः वंजारी असून संपूर्ण वंजारी समाजाला आरोपी ठरवण्याचा प्रयत्न दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं मनोज जरांगे यांच्यावर आवर नाही घातला तर महाराष्ट्रात प्रतिमोर्चे काढण्याचा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हागे यांनी दिलाय मनोज जरांगे यांना मोर्चातून बेदखल करा जरांगे हे मोर्चाची दिशाभूल करतात इतर सर्व जाती धर्म न्याय मागणीसाठी सक्षम आहेत जरांगे यांचा जातीय वळण देण्याचा प्रयत्न बाकी समाजाला मोर्चापासून दूर करेल यावरून नेमकं प्रकरण चाललंय नागरिकांकडून विचारला जातोय तर मनोज जरांगे यांच्या डोक्यात फरक पडलाय ते विधानसभा निकालापासून झालेल्या मीडियाने त्यांना जास्त किंमत देऊ असं म्हणत मंत्री आशिष जयस्वाल यांनी जोरदार हल्लाबोल केलाय महायुती पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं सत्तेत आल्यानं आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानं मनोज जरांगे गेले होते त्यांच्या सततच्या बदलत्या भूमिकांमुळे मराठा समाजानं देखील त्यांची निवडणुकीत ऐकलं नाही त्यामुळं पुन्हा एकदा राज्यात आणि विशेषतः माध्यमांमध्ये चर्चेत येण्यासाठी तसेच समाजाचं समर्थन पुन्हा मिळवण्यासाठी ते जाणीवपूर्वक हत्या प्रकरणाला जातीय वळण देत असल्याचा आरोप काही मराठा समाजातील व्यक्तींनी मनोज जरांगे यांना समज देण्याची गरज आहे असंही बोललं जात आहे जरांगे विशिष्ट समाजाबद्दल अशीच वादग्रस्त भाषा वापरत राहिले तर निश्चित महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटेल मोर्चाला प्रति मोर्चा आणि उत्तर दिलं जाईल ज्या सरपंच संतोष देशमुख यांच्या न्याय हक्काचा लढा भरकटला जाईल कारण तपासाला प्रतिसाद मिळणार नाही आणि त्यात आरोपी आपला डाव साधून घेतील त्यामुळे गरज आहे मनोज जरांगे खरंच वैयक्तिक स्वार्थ साधतायत का प्रशासन त्यांच्यावर कारवाई करेल का आणि मराठा समाजानं त्यांना मोर्चातून बेदखल करावं का यावर तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा